चरणी नतमस्तक झाल्याच्या इच्छा पूर्ण होतात आणि सरकारलाही आई मी तुळजाभावा सद्बुद्धी द्यावी शेतकरी प्रचंड अडचणीत त्यांना त्यांनाही भरघोस मदत मिळाली पाहिजे ही सद्बुद्धी आईनं सरकारला द्यावी ही आईच्या चरणी साखळं घातलंय आणि गोरगरिबांचे प्रश्न असणारे आरक्षणाच्या प्रश्न याबद्दलही आईनी सरकारला सद्बुद्धी द्यावी हे साखर घातले आज पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याला सुरुवात होती आई तुळजाभवणीचा आशीर्वाद घेऊन शुभारंभ हा सोलापूरपासून हा समारंभ हा नाशिकला घराघरातला मराठा स्वतःच्या मुलासाठी एकवटला कारण आरक्षण नसणारे ताकदीनं पेटून उठले तर मग आरक्षण नसणारे त्यापेक्षा दुपटीनं एकवटले आपल्या लेकराला आपल्या जातीला न्याय मिळाला पाहिजे आपली जात आपले लेकरही ले, मोठे झाले पाहिजे म्हणून घराघरातला मराठा काम सुरू आज रॅलीमध्ये सहभागी होतो काम सगळे सगळ्या मराठ्यांनी सध्या बंद ठेवल्या एक दिवस साठी <zipis> सार्कार एक दिवस काम बंद करणं समाजात रस्त्यावर चाललाय पाडायचं ठरवलं सगळ्यांनी घेरायचं ठरवलंय समाज सरकारपेक्षाही मोठा आहे त्यामुळे सरकारला कसं घेरायचं हे मराठ्यांना माहिती आहे मराठी सुद्धा ताकतील ना आता राज्य उतरले सांगितलं की मराठवाडा घ्यायला नाही ते अकरा महिन्यापासून तीच ऐकतो आहे प्रक्रिया सुरू आहे ना अभ्यास सुरू आहे काय अभ्यास करते कोणाला नाही काय त्याची स्थिती आहे कोणालाच नाहीत शंभूराजे साहेब म्हणले ते आठ हजार पानं आणलेत तर तिथंच आहेत त्याचा आम्ही आणखी काय चाललंय कोणालाच कळत नाही परंतु आता आम्ही अशावर किती दिवस जगायचे शांततेत एक वर्ष आंदोलन केलं आमची जर वाईट भूमिका असती तर आम्ही आंदोलन इतके दिवस चालवलंच नसतं आजही आम्ही दोन उपोषण केलेत म्हणजे ह्या महिन्यात की आम्ही सरकारला वेळोवेळी सांगतो आम्हाला राजकारणाकडे नसा तुम्ही आम्हाला समजून घ्या म्हणून आम्ही आम्हाला उपोषण करतो समाज शांततेत आंदोलन पण त्याचं लक्षात काय करावं दादा आम्ही असं रात्री म्हणतायत की जर विरोधी पक्षानं आम्ही कुठे मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तयार आहोत मात्र विरोधी पक्षाने जे आहे तर त्यांच्या जाहीरनाम्यात हा मुद्दा जो आहे तो घ्यायला हवा की त्याचं सहमती आहे या मुद्द्यासाठी आरक्षण देण्यासाठी घ्यायला तर पाहिजेच सगळ्यांनी जेवढे राजकीय पक्ष आहेत या राज्यात यांनी सगळ्यांनी मिळून सांगायलाच पाहिजे uh -huh. की मराठ्यांचं हक्काचं विश्व आरक्षण दिलं पाहिजे हे सगळ्यांना uh -huh. सांगणं गरजेचं आहे पण जर कोणी नाही सांगितलं तर त्याच्यामुळे तुम्ही आमचं वाटणं नाही करू शकत एखादा जर पक्ष आहे किंवा विरोधी पक्ष किंवा एखादा सत्ताधाऱ्यातला कोणता गट आमच्या बाजूने नाही बोलला जनतेच्या बाजूने म्हणून का तुम्ही देणार नाहीत असं होत नाही शेवटी तुम्ही सरकार आहे कोणी तुम्हाला पाठिंबा दिला काय नाही दिला काय द्यायची की नाही की राजकीय इच्छाशक्ती तुम्हाला असली पाहिजे

तुम्हाला मराठा फासवायचं मागासवर्ग आयोगाचा अहवाल राज्य सरकारने मंगळवारी स्वीकारला आहे राज्य सरकारने सहा प्रकारांची शिफारस त्यामध्ये ओबीसी जातीतील माळी भगवान राईन या जातीसोबत आता आता जात आहे त्यामध्ये येणार आहे कोणत्या मागासवर्ग आयोगाने राज्य मागास मराठा तर मागासवर्ग आयोगाने सिद्ध केलाय मराठा कधी असू हा तेच आमचं म्हणणं आहे जर मराठा समाज मागास राज्य मागासवर्ग आयोगाने मागास ठरवलाय दहा टक्के तर मराठ्यांना वरती का दिलं दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या वरती टिकत नाही मागास हे तर पन्नास टक्क्याच्या आत घ्यायला पाहिजे आणि बाकीच्या जातीची काय शिफारस केली त्यातले मला परफेक्ट माहिती नाही तरी पण सगळ्या जातींनी जातींना आरक्षण मिळणं जर त्या मागास असतात तर विरोध करण्याचं काय कारण नाही आगामी काळात विधानसभा मराठी लढवणार राज्य कसं समीकरण मानलं जातं एकत्र सगळा मराठा समाज या विधानसभा निवडणुकी समीकरण रूपात कसं असणार आहे आपल्या एकूण ती स्वागतलं ठर राजकीय सामाजिक कसे समीकरण आहेत पंचापंचा समाज सोबत आहे हे एकूणती ऑगस्टला ठरणार दरेकरांच्या अभियाना सुद्धा तुळजापूरमध्ये सुरुवात होणार आहे आणि तुळजापूरमध्ये ते दर्शन घेऊन अभियानाला सुरुवात करणार आहे काय दरेकर साहेब चांगलं काम करायला पुढं वाईट करायला माझ्या विरोधात अभियान राबवलेत मराठी पूर्ण संपले पाहिजेत यासाठी अभियान नाव दिले पण ते षडयंत्र आणि सापळा आहे माझ्या विरोधातला आणि माझ्या समाजाच्या विरोधातला फडणवीसांनी रचलेला तो सापळा आहे त्यांनी हे सुरू केलेले हे अभियान आमचेच लोक फोडून काही समन्वयक फोडून हे पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या हे मराठ्यांच्या विरोधातले षडयंत्र आहेत पुढे आंदोलन करायला लावायचे हे देवेंद्र फडणवीसांचंच <laughs> काम आहे त्यामुळे ते मराठी उदळतील मराठी उत्तर द्यायला लागणार आहे शेवटी मराठीच समजला कळत आपल्या मित्रात फोन करायला गेलं तर मराठीत आंदोलन सुरू नाहीये आणि मी सगळ्याला सांगितलं मराठा नाही माझी काय गरज नाही कोणाचा मुंबईत विचारला तुम्ही असं सिद्ध करताय का काही काही जण आंदोलनं करते जातात असं असं म्हणायचं का तुमच्यात दम येण मराठ्यात दम नाही मला एक म्हणायचं की तुम्ही अभियान चालू नका देवेंद्र फडणवीसांचे आणि समाजाचं वाटोळ करून दोन दिवसा दो दो दोन दिवसापूर्वी राज ठाकरे धाराशिव जिल्हा दौऱ्यावरती होते त्यांची भूमिका आरक्षणाबाबत त्यांनी केलेलं वक्तव्याबाबत मराठात मला आंदोलन केलं त्यावेळी त्यांनी ज्यावेळी संवाद साधला मराठा आंदोलकांशी त्यावेळी त्यांचं असं होतं की मी या अगोदर मनोज जरांगे यांना सांगितलेलं आहे की जी गोष्ट होणारच नाहीये ती गोष्ट त्यांनी लागू नये म्हणजे त्याच्यात मला समर्थन आहे कारण त्यांनी आरक्षणाला आरक्षण मिळणार म्हणणं आहे याबाबत तुम्हाला त्यांनी कल्पना दिली होती आंदोलनाच्या पूर्वी आरक्षण मिळणार तुम्ही आंदोलन नका ते म्हणणं असं आहे त्याच्या मागचे पार्श्वभूमी की आतापर्यंतच्या सरकारने स्थानिक रोजगार नाही बाहेरच्या लोकांनी येऊन मराठी भोराचे रोजगार पळवून नेले त्या जर हे रोजगार राहिले असते तर महाराष्ट्रात आरक्षणाची गरज राहिली नसते अशा पद्धतीचं त्यांचं फक्त ते खरं मानता की रोजगार देण्यात आतापर्यंत सरकार अपयशी ठरले सर आरक्षणाचं समान ती तंटबाजी शब्दाची आणि शब्दाचे खेळ त्यांनीच खेळावा दुसऱ्या शब्दाचे खेळ नाही खेळता येणार त्यांचे त्यांनी एक नाही सांगितलं बघ जे मला त्यांनी सांगितलं की आरक्षण मिळणार नाही किंवा सरकार देणार नाही त्यांनी एक नाही सांगितलं की मी त्यांना आरक्षण समजून सांगितलं होतं त्यावेळेस ते मला असं म्हणले होते की मी मुंबईला जातो ह्या अभ्यासक बोलवतो असं असं सांगितलं पळवाट होती मराठ्यांचे त्याच्या पोरांनी जा विचारला ही पळवाट होती जायची पळवाट तरी आम्ही आम्ही सावदेव अति सावदेव आम्ही सगळ्या पोरांना सांगितलं अजिबात आपण कुठंही करायचं नाही आम्ही लातूरच्या सुद्धा सांगितलं मी जाहीर सांगतोय अजिबात नाही करायचं म्हणून नसता इथं जर एवढी गर्दी होती म्हणल्यावर मराठ्याला आंदोलनच करायचं असतं त्यांच्यावर त्याला दाराशी सुद्धा सोडत नसतात म्हणजे प्रामाणिकपणा सांगतो आम्हाला असले देवेंद्र फडणवीस यांचे अभियान नाही चालवायचे त्यांना चालवायचे असते पण आम्हाला चालवायचे आम्हाला आमचा मराठा समाज अडचणीत नाही होत आणि श्रीमंतांना कधीच करणार नाही आरक्षण म्हणजे काय कारण यांना जे वैभव मिळालंय ना हे मराठ्यांमुळे मिळत

सुपारी घेत सर सर कारण राणेश साहेब बोलले त्यावेळेस मी त्यांना बोलायला पाहिजे होतं मग बोलायला पाहिजे तुम्ही बोल अचानक बोलले म्हणजे याचा अर्थ होतो तुम्ही सुद्धा अभियानात सहभागी झाली आणि सगळ्यात पाठ पुराला मराठी कमी रो हो, अभिने कोणाला आता राज्य सरकारच करते नाऊ ती घेऊन ते घेतो ना घेतो मग असं कळपास करतो दादा अनेक ठिकाणी व्हॅलिडिटीचे प्रस्ताव आहेत ते नाकारले जात आहेत आणि puro कळसय निर्माण केले जातात किंवा काही प्रश्नचिन्हे निर्माण केले जातात आणि प्रमाणपत्र वाटप काही जिल्ह्यांमध्ये किंवा शोध मोहिमेची जी नोंदी आहेत त्याही ठिकाणी ती मोहीम थंडावलेली आहे काय मला असं वाटतं की सरकारच ते छेडीत आहे बंद आहे वंशवळ समितीनं ती गठीत केली म्हणजे तिची एकतीस तारखेला मुदत संपली होती पुन्हा ती तिला मुदत दिली पण ती काम नाही केली तिला अंमलबजावणी दिली नाही वाटतं किंवा तिला काम करायचं सांगितलं वंशवळ समितीमुळं तिथेही गोळ व्हायला लागले व्हॅलिडिटीला सुद्धा अधिकारी जाणून बुजून अडचणी आणायला लागले जाणून बुजून कारण पोराच्यात ॲडमिशन आहेत काहीचे ग्राउंड झाले आहेत काहींना नोकरीमध्ये द्यायचं जाणून बुजून दिलं जातं एसीबीसी च व्हॅलिडिटीची सहा महिने मुदत केली आम्ही त्यांना सांगितलं होतं कुणबीची पण करा की जाणून बुजून कुणबीची केली नाही म्हणजे याच्या मागं डाव आम्ही त्यांना हेही सांगितलं होतं की दहा टक्के आम्हाला मान्यचं नाही आहे तुम्ही बळच लादू नका ईडब्ल्यूच रद्द होईल त्यांनी ईडब्ल्यूचं रद्द केलं ईसीबीसीचा फायदा नाही म्हणजे चारही बाजूने त्यांनी मराठ्यांचंच वाटोळ केलं हे जाणून बुजून षड्यंत्र आहे माझं आज आपल्या तुळजा सरकारलाही सांगणं विशेष करून शंभूराजे साहेबांना सांगणं आहे की व्हॅलिड डे ह्या थांबवल्या नोंदी शोधणं थांबवलं आहे तुम्ही याच्यावरती तातडीनं तु� लक्ष द्या ईडब्ल्यूचा ऑप्शन खुला ठेवा कुणबीच्या प्रमाणपत्राची सुद्धा सहा महिन्याची व्हॅलिडिटी करा आणि शिंदे समितीला मुदतवाढ दिली रेकॉर्ड शोधायला सुरुवात करा आता आचारसंहितेत परत दोन महिने जाणार तुम्ही पुन्हा म्हणणार त्या अधिकारी कामात गुतले होते हे सगळे जे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे आहेत एडब्ल्यू एस मधल्या विद्यार्थ्यांचे आहेत ए सी बी सीच्या विद्यार्थ्यांचे आहेत मुलीला मोफत शिक्षण केलंय त्या मुलींचं हे घेतलं जात आहे ते कुठं रे मीडियाला जाहिरात दाखवतो पुण्याचं एक कॉलेज आहे या कॉलेज मध्ये सर्रास मुली करून पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये घेतले मोफत केलं ना तुम्ही मोफत केलं ना घरी इकडे दे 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 दे। अरे हे नाही रे बाबा सर दिले चला मी काय सोलापूर मध्ये दाखवतो काय अडचण नाही मुलीला मोफत शिक्षण दिलं म्हणते मग मुलीला मोफत शिक्षण दिलं तर पैसे घेतले कशी पंच्याऐंशी हजार रुपये फीस कशी मोफत केलंय ना तुम्ही मुलींना शिक्षण म्हणजे हे सगळे डाव आहेत हे नुसतं बनवा बनवी हे आम्ही दिलं ते आम्ही दिलं देत काहीच नाहीत आणि परत त्यांच्याकडून असा प्रश्न येतो समोर आम्ही इतकं देत असताना आमच्याविषयीच निगेटिव्ह जातो तुम्ही अंमलबाजवणीच करत नाहीत सगळ्या सोयरीची अंमलबाजवणीच केले नसते तुम्ही आधी सुटना काढली तुमचा दोष तुम्ही लोकांचा त्यावेळेस असं वाटलं होतं की महाराष्ट्रात मराठा गुलाल उधाळत की तेरा टक्के आरक्षण दिलं होतं त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उदाळा तर भाजपला एकशे सहा आमदार दिली होती ही डाव होता त्यांचा या मग मराठ्यांनी यावेळेस गुलालच नाही उधाळला त्यांच्याच आमदारांनी त्यांच्या टोकोऱ्यावर गुलाल टाकला एकामेकाच्या मराठ्यांनी उधाळलाच नाही तो गुलाल म्हणून ही ही परिस्थिती त्यांच्या हाताने त्यांनी केली आम्ही नाही आणि ईडब्ल्यूस पण त्यांनीच रद्द केलं आम्ही केलं का केंद्रात माझं सरकार आहे का गोरगरीब जनतेच आहे का म्हणून आम्ही रद्द केलं तुम्हीच रद्द केलं ते म्हणजे मराठी तुम्ही दोन्ही कुंभे मारले ईडब्ल्यू एस मध्ये पण मारले आणि सी मध्ये पण मारले आणि कुंभीचे प्रमाणपत्राचे व्हॅलिडीटी तुम्ही होऊन देत नाहीत ही रोष प्रचंड उसाळला आता किती भाजपाच्या टोळ्या यांनी अभियानाच्या माध्यमातून माझ्या विरोधात घातल्या सगन भुजबळची एक एक टोळी ती एक जमीतो ही आता मावशी नवीन आलेली टोळीकरच ऐकून त्या परवी साहेबांचं आता चौथी एक टोळी आली मराठवाड्यात यायला लागली असा टोळ्यास बाबा ध्यानातच की ते ढकून काही अंडी हे असले कसले माकडे उठले चलत यांना नाही काय होते हे सोपळा साफ करते त्या देवेंद्र फडणवीसच्या पक्षाचा खरंच सांगतो मी तुम्हाला भाजप मधल्या मराठाची एवढी खतखत हे सामान्यत त्यांना असं वाटतं आपण याला आमदार केलं ना आपल्या लेकराचं ले आरक्षण आहे ना यांनी मोठं व्हावं याने आमदार व्हावं मंत्री व्हावं पण आमच्या आरक्षणाला विरोध करू नये मग तुला यासाठी मतदान केलं का आम्ही माझं लिवृत्त तुझ्यामुळे मोठं होणार नाही त्याने त्यामुळे हे मराठ्यांच्या लक्षात आलं त्यामुळे भाजपचा मराठा सुद्धा आता खवळला आणि का खवळू नाही त्यांनी खानदानी मराठा असला ना तर स्वतःच्या पोराच्या बाजूने आणि जातीच्या बाजूने बोला हे आलं ईडब्ल्यू बघा कसा एसीबीसी च आरक्षण अभियांत्रिकीमध्ये केलं त्यांनी महाविद्यालयात सरकार सगळं गायब करून टाकले महाविद्यालयाचे प्राचार्य हे राज्य सरकारचे क्लास वन अधिकारी आहेत त्यांनी जी आर माहिती नाही का त्यांना हा असा प्रश्न विचारलाय आपल्या पोरांनी आता तुम्हालाच देऊन टाकतो मी बघा इथं कसा कसा कार्यक्रम ऑप्शनच नाही बी सीचा आहे सीचा आहे ई डब्ल्यूचा आहे हे बघा इथं गर्ल मध्ये सी आहे ई डब्ल्यू सी नाहीच एस सी एस टी आहे जे एन टी सी एसबीसी एसीबीसी कुठे कशाला आरक्षण दिलं कशाला ई डब्ल्यू रद्द केलं मी केलं का ईडब्ल्यू रद्द हे मराठ्यांचं वाटोळ करायला सरकार आलं हे मराठ्यांनी समजून घ्या यांनी नवीन डावं सुरू केले फक्त मराठीशी खोटा बोलाय मराठ्यांनी दहा टक्के आरक्षण मागितलेलं नाही मराठ्यांनी ओबीसीतून ना आरक्षण मागितलेलं हे यांचे नाव आहे त्याच्या सगळं आहे हे मला आ, मला वाटतं त्या धाराशिवच्या कुणी दिलं मला वकिलांनी दिलं आता चालता चालतं हे दुसरा मुली चा आ, ये शी आता मुलीच्या मोफत शिक्षणाचा हा एसीबी सुद्धा दाखवलो मला हे ऑप्शनच नाही आता हे मोफत मुलींचं बघा कसा कार्यक्रम लावला याने संतोष सरनी दिले वाटतं हे बघा फीजच्या बाबा सदुसष्ट हजार नऊशे शेहेचाळीस टोटल फीस बघाय मोफत शिक्षण चंद्रकांत दादा ते म्हणतात मी चौथी चौथीपासून उच्च शिक्षणापर्यंत मोफत केलं हे बघा दादाचा प्रताप बघा तू एकीकडे बोल तू एकीकडे बघ बाबा भाऊ बघे बग, काय काय दिले दादा या दादाने नुसतं जु खांद्यावर घेतलाय भाजप बाकीच काही दादा शिवळा मोड्याला जु खांद्यावर घेतलं नुसतं रिळ इकडून तिकडून जरा काही सत्ताधारी असेल की विरोधी पक्षाचे काही आमदार आहेत सहभागी आणि उमेदवार होण्यासाठी इच्छुक आहेत सभा गेल तुम्ही सभा तुमचे आपण आता उल्लेख केलाय भाजप सोडून तुमच्याकडे आले तर त्यांनाय बोटेत राव सगळ्यात पक्षाची ते माझ्या आमदारात लय त्याला घेला संधी भेटत नाही ते मला मला धरले देईल माझ्याकडेच मारणायचं माझ्या शेजारी सी दिवशी त्यांचा एक ते असं म्हणतात बुवा मी एवढं लागला नंबर तर लागला नाही तर आम्ही बघतो कारण त्यांच्यात काय झालंय त्यांच्यात झाले एका पक्षाचे दोन दोन सहा आहे इकडे तीन आणि इकडे तीन सहा बजे नांगर चालायचा पाहिले आमच्याकडे बघा खेड्यात आता त्यांना एकच द्यायचं याला एक त्याला एक दोन बाकीचे चारने काय करायचं ते देत माझ्याकडे आता मला रत्कारले कळा ना पण ते शिकीत मला आणि मग असतं असतंय तसंच असतंय मग ते म्हणतात मग आमचं करायचं काय हि आमदार होणार आणि मी कोर वाट बघू मग याला पाळलं तर परिषदेवर होता वाटतं त्याला ते म्हणाला तिथं हुकलो मग दुसऱ्या वरण ते म्हणले आता ह्या वारीन तुला तिकीट देऊ ते म्हणलं येते माणूसच घेतला पक्षात मग ते आता त्याचा नंबर आहे मग मी काय करू मग पैसे उडवले म्हणून एक जण तुम्हाला मग वावरच गेलं प्रचार करण्या करण्या म्हणून मग ते म्हणतात ते मग ते ते आता याला पाडत आमचा नंबर लागत आशेलही येत आणि आमच्या सगळे सामान्य उभा राहणार आहे सामान्याचे लाठे बाबा सामान्याचं कल्याण आता मराठवाड्यामध्ये काही नोंदी सापडल्या गेल्या समजल्या गेल्या त्याच्यामध्ये मोडी लिपीचे काही भाषांतर सरकार मिळाले परंतु इथे निजाम काही निजामकार केली जरा जरा आजचा अर्थ तुम्हीच होतो शेती होतो शेतीच होतो शेती कसणार अभ्यास खाईत पण त्यांचे पगार दिले नाही त्यांनी आम्हाला सरळ सांगा बाबा मराठ्यांना पगार द्या आम्ही एक एक रुपया सहा कोटी मराठी सहा कोटी रुपये देऊन तुम्हाला तुम्ही आम्ही दहा दहा रुपये टाकले साठ करोड रुपये तुम्हाला रुप रुप तुम्ही आम्हाला पैसे मागा पण मराठ्यांचा वाटोळ करू नका कारण आम्हाला खात्रीलायक माहिती मिळाली पुण्यामधून कि त्या मुडी अभ्यासाक त्यांचे पगारज्ञ दिले ते म्हणले इकडचं सोडून तिकडं कुठं जावा उर्दू सगळे अभ्यासकेत पण पगार देत नाहीत म्हणून आज तरी चला तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुळजापूर नगरीतून मी आवाहन करतो की उर्दू पासून फासी भाषेतले मुडी लिपीचे जेवढे अभ्यास आहेत की अभ्यासकांची एक मोठी टीम बनवा त्यांचे पगार सगळा माल बारीक चोरी करणारा मोठा चोरी करणारा म्हणजे गटर सुद्धा खाणाराडा खाणारा सगळ्यात तो त्यांचे सगळा माल आहे त्यांजवळ या सगळ्या समितीचा अध्यक्ष एक केलाय त्यांनी बोगस समितीचा अध्यक्ष छगन भुजबळ इंटरनॅशनल लेवलचा बोगस माणूस देऊ कारण बोगस आरक्षण खाणारा त्यो आदर्श घोटाळा ते काय खाल्लं होतं त्यांनी ते दिल्लीच महाराष्ट्र खाल्ला बोल त्यांनी त्या याच्यात गोंड मध्ये म्हणजे या सगळ्याचा बोगस पैसे खाणाराचा त्याला ज्ञान आहे बघा कुठं खाल्ल्यावर कुठे निघत सगळ्या अभ्यास मध्ये गेल्यावर बी काय खायला मिळतं हे त्याला माहिती त्याच्यामुळं हे सगळे खाणारे आहेत यांच्याकडे जर पैसे उडाले तर आम्ही असून आम गोळा करतो वर्गणी तुम्हाला देतो पण गोर गरिबांचा करू नका आणि सगळे निघाले मध्ये मुसलमान बी निघालाय मारवाडी निघालाय ब्राह्मण निघालाय देऊन टाका लोकसभेच्या आधी जे नेते बोलले तुमच्या विरोधात पोस्ट टाकल्या त्या नेत्यांनी आता तुमचे वेलकमचे बॅनर लावले काय बदल काय दिनाथ भाई बाई सबका चलती येत असते गरीबाची माझ्या आणि मग कोणाची आता कसा कच चेपला सकट माझ्या गोरगरी मराठीचा पाया पडत बी काढून देत नाहीत त्याला हेच दिवस आणायचे गोरगरीबांचे दिवस आणायचे आणि आता लाट आली गोरगरीबाची गोरगरीब मराठ्यांना वाटतंय एवढीच संधी आहे गोरगरीब धनगरांना वाटतंय गोरगरीब दलित गोरगरीब मुस्लिमांना बारा बाराबोलीदारांना बंजारा बांधवांना सगळ्यांना काहीकडे असल तर आम्ही आम्हीच राजकारणात जाणार नाही त्यांचा त्यांना ला लाभ मी नाही समाज नाही दिलं कोणीच येणार नाही करणार मी कोणाच नाही तुम्हाला खरंच सांगतो आणि सगळ्या नेत्याला झालं मराठा दिली कोणाच नाही ते कारण काय ते एकदाच असतो चान्स त्याला आला का गड काम करतो का ते म्हणतो हा म्हणतो जाय करून ते नाही करून आलं त्याला माहिती वाजला मी कोणाच नाही ना मला मित्र तो करायसाठी नाही आंदोलन चालवलं मी माझा समाज मोठा होण्यासाठी चालवलं मी संधी दिली माझ्या मनानं संधी दिली की एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना समजून सांगा मराठ्यांचं आरक्षण द्या तुम्ही सगळे मराठ्यांचे आमदार तिथं जाऊन बसा आणि त्यांना सांगा की आम्हाला राजकारणात जायचं जायचं नाही आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आमच्या लेकरच तुम्ही ते आमचं ओबीसीतलं आरक्षण कुंभित द्या नाही दिलं तर मला म्हणायचं नाही कोणीच आरक्षण करता करता आंदोलन करता करता राजकारणाकडे गेलाय का मला नाही म्हणायचं जनभावना हळूहळू कशी आकर्षित होत जाते बांगलादेश उदाहरण आपल्या समोर आलेलं आहे तिथल्या पंतप्रधानांना पळून जावं लागलं आरक्षणाचाच विषय आहे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता एक वर्ष झालं संयम

परंतु या महाराष्ट्रात होणार नाही म्हणून शांतता राहिल्या मराठी कधीच असलं पावलं चालणार नाही आणि हे राज्य आमचं आहे आमच्या जनतेचं राज्य आहे यांचं काय खानदानी प्रॉपर्टी नाही हे राज्य आमचं आहे या राज्याचं आणि देशाचं ला देशा आम्ही आर हो नाही होऊ देणार पण आरक्षण मात्र ओबीसीतून घ्या सुट्टी नाही त्याची <laughs> पन्नास टक्क्याच्या वर म्हणल्याला जरी एवढे वर त्याचं साधलं असलं तरी त्याच्या जीवाची उभा आहे ते पाडेच म्हणायचे पन्नास टक्क्याच्या आतच बोलायचं उभी शेतच वर नाही बोलायचं एवढे वेळ साधलं असेल तर जीवाची उभं राहतील ते पडू आम्ही

त्यांना म्हणलोच नाही तुम्ही मराठवाड घेऊ नका तुम्ही बळच मला धमक्या द्यायला लागले म्हणजे तुम्ही लई सोपं समजता का मला लई सोपं ताल मिटलाय का मी बघू वेळ आलं पाटील आरक्षणाच्या बाबतची भूमिका मांडण्यावरून सरकार विरोधकांच्या मागे आहे आणि विरोधक सुद्धा काही भूमिका वगैरे मांडत मला वाटतं की एखाद्या का विरोधकांची भूमिका एवढं मांडणं हो गरजेचं आहे की त्याच्याकडून सुद्धा आरक्षण पण विरोधकांना सुद्धा मराठा समाजाच्या वतीने सांगणे कारण सत्तर पंचाहत्तर वर्षे मराठींनी त्यांनाही मदत केली आणि यांनाही केलेले सत्ताधाऱ्यांना त्यांनी पण जायला पाहिजे ना बोलल्यावर खरंच दाटून बोलतेत का खरच बोललेत बघायला पाहिजे ना यांची काय भावना आहे तुमच्यावर ढकलायसाठी तर म्हणत नसतील हे तुम्ही जायचं खरंच काय म्हणलंय म्हणत आहे दोन त्या मराठ्यावर विषय आरक्षण काय म्हणतात कळण तरी आणि जर ते नाहीच म्हणले तर कोणाच्या जीवावर कोणी नसतात त्यांना लात मारून काढून द्यायला पाहिजे सत्ताधाऱ्यांनी आणि तुमची इच्छा आहे ना दनदेशी मराठ्यांना द्यायला पाहिजे कारण त्याचा हक्काच आहे सरकारी नोंदी आहेत महाराष्ट्रातला हा मराठा समाज सगळा ओबीसीमध्ये आणि मी पूर्ण महाराष्ट्राला घेणार आहे एक मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र खांद्या साधून मी भेद नाही करणार सगळा मराठा हा ओबीसी आहे कुणबीमध्ये ज्याला घ्यायचं ती घेईन ज्याला नाही घ्यायचं ते नाही घ्यायचा ज्याला काय राहायचं ते राहू द्या पण जे गोरगरीब मराठी ती घेतील मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे ते घेतल्याशिवाय मी सोडत मराठवाडा सर सकट सांगितले हे आम्हाला माहित गुन्हे मागे घ्यायचे आणि त्याच्यावर चर्चा झाली सगळे गुन्हे मागे घ्यायचे आजपर्यंत कारण नुसतं रस्त्यावर म्हटलं तरी गुन्हे दाखल करतील आणि लोकांना रस्ते खोदले बी तरी त्यांच्यावर गुन्हे नाही आहेत ही या राज्याची न्यायव्यवस्था आहे सध्याची त्याच्यामुळे याच्यात बदल होणार आहे जर मराठ्यावर असा अन्याय केला तर हे सगळे मराठी यांचा सोपळा साफ केल्याशिवाय सोडत चला धन्यवाद बोला <laughs>